जावाई दवाखान्यात गेलतात काय? डॉक्टर काय म्हणले?
गेलतो, डॉक्टर साहेब म्हणले सासवडीतच दहा पंधरा दिवस राहा, आराम करा आणि म- स- फक्त सोमवार आणि शनिवार खाई खाऊ नका, बाकी सगळ्या दिवस मटन, चिकन, अंडे जे भेटून ते खा म्हणले, तेव्हा कुठेतरी तुमची तब्येत चांगली होईल.
काय डॉक्टर कशाला सांगन, ह्यांची मनानीच नखरी येतन. काय हलकट आहे बाय जावाई. असलं असतं काय कुठं?
अहो, मी जर मेले तर तुम्ही काय करणार?
मी पण मरणार.
अय्या, खरंच? अहो, तुम्ही खूप छान आहे.
अगं, पूर्ण तर ऐकून घे बाई. तू मेल्यानंतर पन्नास साठ वर्षानंतर.
हा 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 बरं बरं बरं. ए भाऊ यायला लागलाय, तुला काही खायला मागवायचंय का?
हो, एक किलो रसगुल्ले, एक किलो गुलाबजामुन, एक किलो मिठाई, अं, एक कुल- किलो बासुंदी आणि एखादा किलो मटण सांगा, कारण चिकन आता उन्हाळ्यात मी जास्त खात नाही. सांगा.
हा मेवणे साहेब, ऐकलं का? सव्वा सव्वा किलो आणा, पाव पाव किलो मी बी खाईन ना. तुझा भाऊ यायला लागलाय.
माझा भाऊ का तुमचा भाऊ?
आयुष्य तसं लय भारी आहे, पण दोन तोंडी लोकांचं निदान एक तोंड तरी ठेचता आलं पाहिजे.
आई ग बाई, काय करती?
नाचते येता का नाचायला?
काय काय मुली बाबाने?
नाव काय तुमचं?
माया.
वा, मस्त नाव आहे. तुमचा चेहरा म्हणजे जणू काय पुस्तकच आहे, सतत वाचत राहावंसं वाटतं.
माया नाव आहे माझं, मायापुरी नाही.
बंगल्यात राहतीन, गावंडेव प्रेम करती, काय करा? दिल दिया है, ईट भी देंगे. पावसाळा सुरू झाले काय गाळ देंगे.
वहिनी, तुम्हाला डान्स येते काय?
होय, येतय की, लय भारी डान्स येतय.
वय, म्हणून तर माझ्या दादाला तुम्ही इशाऱ्यावर नाचवताय.
बंगल्यात राहतीन, गावंडेव प्रेम करती, काय करा? दिल दिया है, ईट भी देंगे. पावसाळा सुरू झाले काय गाळ देंगे.
जावाई दवाखान्यात गेलतात काय? डॉक्टर काय म्हणले?
गेलतो, डॉक्टर साहेब म्हणले सासवडीतच दहा पंधरा दिवस राहा, आराम करा आणि म- स- फक्त सोमवार आणि शनिवार खाई खाऊ नका, बाकी सगळ्या दिवस मटन, चिकन, अंडे जे भेटून ते खा म्हणले, तेव्हा कुठेतरी तुमची तब्येत चांगली होईल.
काय डॉक्टर कशाला सांगन, ह्यांची मनानीच नखरी येतन. काय हलकट आहे बाय जावाई. असलं असतं काय कुठं?
अहो, मी जर मेले तर तुम्ही काय करणार?
मी पण मरणार.
अय्या, खरंच? अहो, तुम्ही खूप छान आहे.
अगं पूर्ण तर ऐकून घे बाई, तू मेल्यानंतर पन्नास साठ वर्षानंतर.
आयुष्य तसं लय भारी आहे, पण दोन तोंडी लोकांचं निदान एक तोंड तरी ठेचता आलं पाहिजे.
आई ग सुनबाई, काय करती?
नाचते येता का नाचायला?
काय मुली बाबा.
वहिनी, तुम्हाला डान्स येते काय?
होय, येतय की, लय भारी डान्स येतय.
होय, म्हणून तर माझ्या दादाला तुम्ही इशाऱ्यावर नाचवताय.
अहो, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार की.
सुख म्हणजे नेमकं काय असतंय?
अगं काय माहित, मीच लवकर लग्न केलंय.
हॅलो, अगं तू व्हॉट्सअपवर आहेस का ग?
नाही, मी घरीच आहे.
अगं येडे, माझं म्हणणं आहे व्हॉट्सअप तू यूज करतीस का?
अरे येड्या, मी फेअर अँड लवली यूज करते.
अगं माझं म्हणणं आहे तू व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप चालवतीस का नाही?
नाही नाही, मी नाही चलवीत, पण तू चलव, मी माग बसते.
नाव काय? तुम्ही नवीन दिसायला लागलात.
माझं नाव वर्षा, इकडे माझ्या मामाकडे राहायला आली.
मी तुम्हाला पाहत अशानीच ओळखीलं, म्हणलं तुम्ही पाहुणे दिसता गावात. नाही तर आमच्या गावातल्या निवळ भादाड्या पोरी आहेत, पाचा पाचा तेल अन दोन.
अहो, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार की.
सुख म्हणजे नेमकं काय असतंय?
अगं काय माहित, मीच लवकर लग्न केलंय.
हो ताई, पाय दाबायची मशीन आहे स्वस्तात, घ्यायची का?
नाही नाही, नको नको, लग्न झालंय माझं.